अजित पवारांच्या अपघाती निधनानंतर अवघ्या काही तासात दिलेल्या 75 अल्पसंख्याक प्रमाणपत्रांप्रकरणी पहिली मोठी कारवाई. अल्पसंख्याक दर्जा प्रमाणपत्र घोटाळ्यात उपसचिव मिलिंद शेनॉय यांची तातडीने बदली. ऑगस्ट 2025 पासून स्थगित असलेली प्रक्रिया अचानक सुरू कशी झाली, यावर प्रश्नचिन्ह. अल्पसंख्याक विकास विभागातील कारभारावर सरकारची कडक नजर. दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर अवघ्या काही तासात राज्याच्या अल्पसंख्याक विकास विभागाकडून शैक्षणिक संस्थांना अल्पसंख्याक दर्जाची प्रमाणपत्रे वितरित झाल्याचे प्रकरण उघडकीस आल्यानंतर राज्य प्रशासनात मोठी खळबळ उडाली आहे. या गंभीर प्रकरणाची दखल घेत विभागाचे उपसचिव मिलिंद शेणॉय यांची तडकाफडकी बदली करण्यात आली असून पुढील पदस्थापना न देता त्यांना सध्या प्रतीक्षेत ठेवण्यात आलंय. राज्यातील शैक्षणिक संस्थांना अल्पसंख्याक दर्जा देण्याची प्रक्रिया ऑगस्ट 2025 पासून स्थगित करण्यात आली होती. हा निर्णय स्वतः तत्कालीन मंत्री अजित पवार यांनी घेतला होता. मात्र 28 जानेवारी 2026 रोजी बारामती येथे विमान अपघातात अजित पवार यांचे निधन झाले असताना आणि राज्यात अधिकृत शोक पाळला जात असताना त्याच दिवशी तसेच त्यानंतरच्या दिवशी मिळून तब्बल 75 शैक्षणिक संस्थांना अल्पसंख्याक दर्जाची प्रमाणपत्रे वितरित झाल्याची माहिती अधिकृत नोंदीमधून समोर आली. विशेष म्हणजे या सर्व प्रमाणपत्रांवर उपसचिव मिलिंद शेणॉय यांची डिजिटल स्वाक्षरी असल्याचं स्पष्ट झालंय. अल्पसंख्याक विकास विभागातील कार्यासन क्रमांक 5 अंतर्गत संस्थांच्या सुनावणीपासून अंतिम प्रमाणपत्र देण्यापर्यंतची सर्व जबाबदारी शेणॉय यांच्याकडे होती. त्यामुळे या प्रकरणातील पहिली प्रशासकीय कारवाई थेट त्यांच्यावर करण्यात आली. राज्य सरकारने महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन आणि शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध अधिनियम 2005 मधील तरतुदीनुसार प्रशासकीय कारणास्तव ही बदली केल्याचे आदेशात नमूद केले आहे. या प्रकरणावर याआधीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कठोर भूमिका घेत अल्पसंख्याक दर्जा प्रमाणपत्र वाटपात अनियमितता आढळल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल असे स्पष्ट केले होते. त्यानंतरच ही बदली करण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणात आणखी कोणावर कारवाई होणार याकडे राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. या घडामोडींवर प्रतिक्रिया देताना महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांनी हा प्रकार अत्यंत गंभीर असून यामध्ये मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार झाल्याची शक्यता असल्याचं सांगितलं. अजित पवार यांच्या निधनाच्या दिवशीच प्रमाणपत्रे वितरित होणे संशयास्पद असल्याचे नमूद करत या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात येईल आणि आवश्यक असल्यास कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असेही त्यांनी स्पष्ट केलंय. या प्रकरणावरून आमदार रोहित पवार यांनीही गंभीर आरोप करत एका एका प्रमाणपत्रासाठी मोठ्या रकमेची देवाणघेवाण झाल्याची माहिती असल्याचा दावा केलाय.
तसेच या प्रकरणाची स्वतंत्र आणि पारदर्शक चौकशी होणे आवश्यक असल्याची मागणी त्यांनी केली आहे. दरम्यान या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी दिले असून अल्पसंख्याक विकास विभागाकडून मात्र तांत्रिक अडचणींमुळे प्रलंबित असलेली प्रमाणपत्रे योगायोगाने त्याच दिवशी वितरित झाली असल्याचा दावा करण्यात आलाय. महत्वाचे म्हणजे अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळांवर शिक्षण हक्क कायद्यांतर्गत 25% आरक्षणाची अट लागू होत नाही. तसेच शिक्षक भरती व पदोन्नती प्रक्रियेतही सवलती मिळतात. याशिवाय विविध शासकीय योजनांतून मोठ्या प्रमाणावर अनुदान मिळण्याची संधी उपलब्ध होते. त्यामुळे अल्पसंख्याक दर्जाच्या प्रमाणपत्रांना मोठे आर्थिक व प्रशासकीय महत्त्व असून त्याच पार्श्वभूमीवर या प्रकरणातील कथित गैरप्रकाराकडे अत्यंत गंभीरपणे पाहिलं जात आहे. अशाच घडामोडी व अपडेट्स मी ऐश्वर्या आपल्यापर्यंत घेऊन येत राहील. तोपर्यंत बघत राहा Deshonnati. नमस्कार.